नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे योगा प्रॅक्टिसचा उच्च रक्तदाबावरती होणारा परिणाम. आज उच्च रक्तदाब जागतिक आरोग्य व्यवस्थेसमोर एक मोठं आव्हान बनून राहिलेलं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बघितलं तर 2000 साली जितके उच्च रक्तदाबाचे रुग्ण सापडायचे त्याच्यापेक्षा जवळपास दुप्पट रुग्ण आज आपल्याला सापडत आहेत. ह्यामध्ये स्त्रियांचं प्रमाण 32%, पुरुषांचं प्रमाण 34% इतकं आहे. त्यातही ज्यांना डायबिटीस आहे, जे स्थूल आहेत, ज्यांची जीवनशैली चुकीची आहे आणि ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, ते लोक ह्या उच्च रक्तदाबाला जास्त बळी पडताना दिसून येत आहेत. त्यातही बघायला गेलं तर आपल्याकडे आज उच्च रक्तदाबाचे जे उपचार घेतले जात आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तितकं गांभीर्य दिसून येत नाही. आणि ह्या उपचारांच्या मध्ये दिसणाऱ्या गांभीर्यावरती जेव्हा अभ्यास केला गेला त्यावेळेला असं दिसून आलं की ह्यामध्ये आपण पेरू, नेपाळ आणि बांगलादेश ह्यांच्या पंक्तीत येऊन पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भारत आज प्रगतीच्या पथावरती जात असताना उच्च रक्तदाब आपल्या प्रगतीमध्ये अडसर ठरू नये म्हणून आपल्याला प्रत्येकाला उच्च रक्तदाबापासून सावध राहणं गरजेचं आहे. जर आपल्याला उच्च रक्तदाब नसेल तर तो होऊ नये म्हणून, आणि जर आपल्याला उच्च रक्तदाब असेल तर त्याच्यावरती आळा यावा, त्याचं प्रमाण कमी व्हावं आणि त्याचबरोबर त्याच्यातून लवकरात लवकर सुटका व्हावी ह्यासाठी आपल्याला आज योगा प्रॅक्टिस करायचा आहे. त्यासाठी काही आसन, प्राणायाम आणि व्यायाम हे सगळं आपण बघणार आहोत. पण सुरुवात आपण करणार आहोत सूक्ष्म व्यायामाने. सगळ्यात पहिली मायक्रो एक्झरसाइज आज आपण करतोय ती आहे नेक एक्झरसाइज. कारण आपल्याला सुरुवातीला स्नायू शिथिल करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपण नेक एक्झरसाइज घेतोय. Forward and backward neck bending. याच्यामध्ये सावकाश श्वास सोडत मान पुढे घ्यायची आहे आणि परत श्वास घेत मान मागे टाकून द्यायची आहे. प्रत्येक वेळेला हालचाल अतिशय संथ गतीने करायची आहे. बीपीसाठी कमी करण्यासाठी ज्या वेळेला आपण योगा प्रॅक्टिस करतोय त्यावेळेला ॲक्शन अँड रिलॅक्सेशन हा महत्वाचा गोष्ट डोळ्यात समोर आपल्याला ठेवायला पाहिजे, कारण कुठलीही ॲक्शन करत असताना अगदी रिलॅक्स मोडने करायचे. तसेच आपण आता साईड बेंडिंग ऑफ नेक करतोय, ज्याच्यामध्ये मान उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पूर्ण वळवतोय, खांदे न उचलता, जेणेकरून मानेचे खांद्यांचे स्नायू हलके होतील. आता आपण करतोय नेक ट्विस्टिंग, ज्याच्यामध्ये मान डावीकडे उजवीकडे पूर्ण ट्विस्ट करतोय. ह्याच्यामुळे सुद्धा मानेच्या भोवतालचे स्नायू रिलॅक्स व्हायला मदत होते आणि साहजिकच मानेच्या एक्झरसाइज केल्या की आपल्या मनावरचा ताण सुद्धा नक्कीच कमी होतोय. त्यानंतर आपण करतोय नेक रोटेशन. पहिल्यांदा क्लॉकवाईज नेक रोटेशन आपण 5 वेळेला करतोय आणि मग त्यानंतर हेच नेक रोटेशन आपल्याला विरुद्ध दिशेला सुद्धा करायचं आहे. नेक रोटेशन अपोजिट डिरेक्शन मध्ये आता आपण करायला लागलोय, ज्याच्यामध्ये गती तीच ठेवायची आहे.
नेक रोटेशन केल्यानंतर जसा मानेवरचा ताण काढला तसाच खांद्यांच्या वरचा ताण काढण्यासाठी आपण शोल्डर एक्सरसाइज करणार आहोत. हात सरळ उलटेवरती जोडायचे आहेत, जेणेकरून हृदयाच्या बाजूला जे स्नायू आहेत, जे सगळं मसल स्ट्रक्चर आहे, रिबकेज आहे, ते ओपन होईल आणि हृदयाला जास्तीत जास्त आराम आपल्याला देता येईल. ह्याच्यासाठी अंदाजे 10 ते 15 वेळेला आपण हात वरती घेऊन पुन्हा खाली घेतो, श्वास घेत शोल्डर एक्सरसाइज आता आपण करतोय. शोल्डर एक्सरसाइज नंतर पाठीच्या आणि छातीच्या आसपास जे स्नायू आहेत त्यांचा ताण काढण्यासाठी आपण आता करतोय ट्रंक ट्विस्टिंग. ट्रंक ट्विस्टिंग आपण अतिशय संथ गतीने करतोय. ट्रंक ट्विस्टिंग करत असताना फक्त डावीकडे आणि उजवीकडे आपण शरीराच्या कोनामध्येच वळतोय आणि जेणेकरून स्नायूंच्या वरती ताण व्यवस्थित जनरेट होईल. ह्यानंतर पाठीच्या मणक्यावरचा ताण काढणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. ह्यासाठी आपण करतोय स्पायनल लुजनिंग एक्सरसाइज, ज्याच्यामध्ये मार्जारासनच्या व्यायामाला आपण सुरुवात करतोय. पाठीचा कणा पूर्ण वरती आणि मग पुन्हा तो सरळ खाली घ्यायचा, जेणेकरून छातीवरचा ताण कमी होईल आणि हृदयावरचाही ताण निघून जाईल. मार्जारासन एक्सरसाइज नंतर आपण स्पायनल ट्विस्ट करतोय फॉरवर्ड बेंडिंग करून, ज्याच्यामध्ये खाली वाकून हात सरळ बाहेर घेतोय. आणि हीच एक्सरसाइज आपण अल्टरनेट सुद्धा करतोय. तुम्हाला समोर ही एक्सरसाइज दिसते, अल्टरनेट स्पायनल ट्विस्टिंग आपण करतोय. ट्विस्टिंग एक्सरसाइज जरी मणक्याची असल्या तरी सुद्धा त्याचा इनडायरेक्टली आपल्याला पॉझिटिव्ह इफेक्ट हृदयाच्या कामावरती दिसून येईल आणि जेवढे स्नायू रिलॅक्स होतील तेवढे उच्च रक्तदाब सुद्धा कमी व्हायला मदत होईल. ह्यानंतर आपण करतोय बटरफ्लाय एक्सरसाइज. बटरफ्लाय एक्सरसाइज हा जरी पायाचा एक्सरसाइज असला तरी सुद्धा पायांच्या मधल्या रक्तवाहिन्यांना शिथिल करून त्यांच्यामधला जो प्रवाह आहे तो पुन्हा हृदयाकडे नेऊन हृदयाचं काम जितकं संत होता होईल तेवढं करणं हे बटरफ्लायचा उद्देश आहे. आणि बटरफ्लायमध्ये आपण आता फॉरवर्ड बेंड करतोय, यालाच आपण भद्रासन म्हणतोय. भद्रासन आपण समोर झुकून करतोय. बीपी कमी करण्यासाठी जितक्या आपण कृती समोर झुकून करणार तेवढ्या त्याचा फायदा होतोय. समोर झुकून कपाळ आपल्याला हातांच्या वरती टेकवायचा आहे. हातांच्या ऐवजी आपण चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा ब्रिकचा सुद्धा वापर करून भद्रासन करू शकतोय. भद्रासनात होल्ड करा कृती आणि मग परत श्वास घेत सावकाश वरती या. वरती येऊन आपल्याला आता पुढचं आसन करायचं आहे, ते आहे वज्रासन. वज्रासनामध्ये पायाच्या पिंढऱ्यांच्या वरती ताण पडल्यामुळं तिथलं सर्क्युलेशन पुन्हा मेन ब्लड स्ट्रीमला येऊन बीपी कमी होण्यासाठी वज्रासनाची मदत होते. वज्रासनानंतर आपण परत समोर झुकतोय बालासन किंवा चाइल्ड पोज मध्ये, ज्याच्यामध्ये कपाळ पुढं टेकवलेलं आहे. योगा प्रॅक्टिस बीपी कमी करण्यासाठी करताना फॉरवर्ड बेंडिंग मुवमेंटला खूप महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला रिलॅक्सेशन मिळतं आणि ह्या कुठल्याही मुवमेंट करत असताना सो सायलेंट आणि डीप ब्रिदिंग खूप महत्वाचं आहे. आपण आता करतोय चाइल्ड पोज किंवा बालासन.
आता चाइल्ड पोज किंवा बालासन करत असताना आपण बघतोय की हातांच्या वरती कपाळ टेकून जर हे केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो, कपाळावरचा पण ताण कमी होतो. हेच चाइल्ड पोज आपण अशा पद्धतीने सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकतोय, ज्याच्यामध्ये पूर्ण सपोर्ट घेऊन कपाळ टेकवलेला आहे. हातांच्या ऐवजी ब्रिकचा वापर, आपल्या लोडचा वापर, उशीचा वापर सुद्धा आपण चाइल्ड पोज करताना नक्की करू शकतोय. चाइल्ड पोज मधून आपण परत वरती येतोय. चाइल्ड पोज मध्ये जो काय फॉरवर्ड बेंडिंगमुळे ताण पडलाय पाठीच्या स्नायूंच्या वरती, तो ताण आपल्याला आता काढायचा आहे ट्रंक ट्विस्टिंग करून. त्यामुळे ही ट्रंक ट्विस्टिंगची एक्सरसाइज लेफ्ट आणि राईट बेंडिंग आपण आता करतोय, ज्याच्यामुळे शरीर हलकं व्हायला मदत होईल, स्नायूंचा ताण सुद्धा कमी व्हायला नक्कीच मदत आपल्याला होताना इथे दिसून येते. ट्रंक ट्विस्टिंग नंतर आपण पुढच्या आसनांच्याकडे जातोय, ज्याच्यामध्ये पहिलं आसन आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासनाचं पहिलं व्हर्शन एक पाद पश्चिमोत्तानासन, ज्याच्यामध्ये पाय सरळ ठेवून डावा पाय समोर ठेवून डावा पायाचा अंगठा पकडायचा प्रयत्न करायचा. बीपीसाठी ज्यावेळेला आपण आसनं करतो त्यावेळेला मान शक्यतोवर खाली ठेवायची. जेवढं आपण मान खाली ठेवणार, जेवढं फॉरवर्ड बेंडिंग करणार, तेवढा जास्त फायदा आपल्याला ब्लड प्रेशर कमी होण्यामध्ये दिसून येतो. एक पाद पश्चिमोत्तानासन करत असताना पायावरचा ताण फील करणं खूप गरजेचं आहे. कुठलेही आसनं करत असताना स्थिर आणि अगदी सुखकर पद्धतीने करणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. ह्याच्यानंतर आपण तो स्थान तसा बिअर करून पुन्हा सावकाश वरती येणार आहोत एक पाद पश्चिमोत्तानासनामधून. एक पाद पश्चिमोत्तानासनातून वरती येऊन आता दोन्ही पाय समोर करून पुन्हा विरुद्ध दिशेला म्हणजेच उजवा पाय समोर करून आपण पुन्हा एक पाद पश्चिमोत्तानासन करतोय. एक पाद पश्चिमोत्तानासन हे एक फॉरवर्ड बेंडिंगचं असणार आहे. पाठीच्या स्नायूंना ताण देऊन त्या स्नायूंना सुद्धा मेन ब्लड स्ट्रीम मध्ये आणण्याचं काम ह्या पश्चिमोत्तानासनामुळे होताना आपल्याला दिसून येईल. आपण उच्च रक्तदाब कमी करण्यासाठीची जी काही आसनं करत असतोय ती जशी मगाशी सांगितल्या पद्धतीनं रिलॅक्स मुवमेंट करत, फॉरवर्ड बेंड करत आणि स्लो, सायलेंट आणि डीप ब्रिथिंग ठेवत आपल्याला करायचे आहेत. आपण योगासाठी जी आकडेवारी बघितली ती धक्कादायक नक्कीच आहे, पण ह्या आकडेवारीतून आपण काही धडा घेऊन आपण बीपीच्या रुग्णांच्या मध्ये पोहोचणार नाही ह्याची काळजी घेण्यासाठी नित्यनेमाने योगा प्रॅक्टिस खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्येच पुढचं आसन आपण करतोय द्विपाद पश्चिमोत्तानासन, म्हणजेच दोन्ही पाय सरळ समोर ठेवून आता आपण पायाचे अंगठे पकडलेले आहेत आणि जे रिलॅक्सेशन आपल्याला फील होतोय त्याचा आपण अनुभव घेतोय. एक पाद किंवा द्विपाद पश्चिमोत्तानासन करत असताना अशा पद्धतीने आपण समोर सपोर्ट घेऊन सुद्धा ते करू शकतोय. ब्रिक्स वरती डोकं टेकवून आपण त्याचा सपोर्ट घेऊन हे आसन चांगल्या पद्धतीने करू शकतो.
आपण दोन्ही पायांनी पश्चिमोत्तानासन करतोय. आता श्वास घेत पश्चिमोत्तानासनातून वरती यायचा आहे आणि परत पश्चिमोत्तानासनामध्ये जो काही ताण पडलेला आहे तो काढून टाकायचा आहे भरद्वाजासनामध्ये. ह्याच्यासाठी भरद्वाजासन करताना आपण डाव्या बाजूला पूर्ण वळून कपाळ डाव्या बाजूला टेकवले, पण पाय आणि पायाच्या टाचा ह्या सरळ मॅटवरती टेकवलेल्या ठेवल्या आहेत. आपण करतोय भरद्वाजासन. आज जगामध्ये आकडेवारी पुन्हा बघितली तर लक्षात येईल की जितके उच्च रक्तदाबाचे रुग्ण आहेत त्याच्यापैकी निम्म्या लोकांना माहितीच नाही की त्यांना उच्च रक्तदाब आहे. त्यापैकी निम्मे लोक ह्याची ट्रीटमेंट व्यवस्थित घेत नाहीत आणि जितके लोक ट्रीटमेंट घेत आहेत त्याच्यापैकी निम्म्या लोकांचा बीपी ट्रीटमेंट घेऊन सुद्धा कंट्रोलमध्ये येत नाही. हे दुर्दैव आहे आणि त्याच्यासाठीच आपण योगा प्रॅक्टिस मधून त्याच्यावरती आळा घालण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण भरद्वाजासन करतोय. उजव्या बाजूला बेंड होऊन भरद्वाजासन आपण करून पुन्हा वरती आलोय आणि परत आपण जाणार आहोत पुढच्या आसनाकडे. पुढच्या आसनाकडे जात असताना लक्षात ठेवायला पाहिजे की हे जे आसन आहे ते एक मुद्रा आहे, त्याला ताडागी मुद्रा असं म्हटलं. ह्याच्यासाठी उजवा पाय फोल्ड करून त्याच्यावरती त्या टाचेवरती आपण बसलो, डावा पाय तसाच समोर ठेवला आणि पूर्ण पाय व्यवस्थित पकडून ठेवला, पायाचा अंगठा डाव्या पायाचा पकडलाय. हे सुद्धा एक फॉरवर्ड बेंडिंगकडे नेणारे आसन किंवा मुद्रा. उच्च रक्तदाब आज स्त्रियांच्या मध्ये 32% प्रमाणात, पुरुषांच्या मध्ये जवळपास 34% प्रमाणात आढळतोय. त्याचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे आणि त्यासाठी ही योगा प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. आपण करतो ताडगी मुद्रा. आता विरुद्ध दिशेला ताडगी मुद्रा करत असताना आता डावा पाय फोल्ड करून त्या डाव्या टाचेवरती बसायचा आहे आणि पुन्हा सावकाश फॉरवर्ड बेंड करत पुन्हा उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. परत ब्रिदिंग अतिशय संथ गतीने चालू ठेवायचं आहे. आकडेवारीकडे पुन्हा लक्ष टाकूयात. त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की एकूण 10 पैकी 6 लोक आज बीपीची ट्रीटमेंट व्यवस्थित घेत नाहीत. त्यामुळे पुअर ट्रीटमेंट सिकिंग रेशो आपल्याला हायपरटेन्शनच्या बाबतीत दिसून येतोय. मग ट्रीटमेंटला जाऊच नाही म्हणून योगा प्रॅक्टिस आपल्याला नक्कीच मदत करेल. त्यासाठी आता आपण करतोय ताडागी मुद्रा आणि ताडागी मुद्रेतून परत हात वरती घेऊन पुन्हा पाय समोर ठेवून आपल्याला थोडा वेळ रिलॅक्स व्हायचं आहे. शिथिल दंडासनामध्ये शरीरावरचा मानेवरचा पूर्ण ताण आता काढून टाकायचा आहे. ही जी आसनं आपण बघतोय त्याच्यामध्ये विश्रांतीची आसनं, फॉरवर्ड बेंडिंग असणं, ट्विस्टिंग असणं ही एका पाठोपाठ एक क्रमाने आपण करत आहोत, जेणेकरून स्नायूंच्यावरती ताण न देता आपण त्यांचे फायदे घेऊ शकतोय. शिथिल दंडासनामधून आपल्याला पुढच्या सिटिंग पोश्चरच्या आसनाकडे जायचं आहे, ते आहे शशंकासन म्हणजेच रॅबिट पोज. खूप महत्वाचं आसन बीपी कमी करण्यासाठी, ज्याच्यामध्ये हात सरळ स्लाइड करत आपण पुढे घेतलेले आहेत आणि हनवटी आणि छातीचा भाग शक्य असेल तर खाली टेकलेला आहे. जर आपल्याला छाती खाली टेकवता येणं शक्य नसेल तर उशीचा आधार आपण घेऊन त्याच्यावरती सुद्धा छाती टेकवू शकतोय. हात सरळ समोर ठेवलेले आहेत. शशंकासन करत असताना आपली पॅरासिम्पॅथेटिक मज्जा संस्थेचं ॲक्टिव्हेशन करून बीपी कमी करण्याचं काम ह्या शशंकासनातून होताना आपल्याला दिसून येत आहे.
आज दीर्घायुष्यासाठी नव्हे तर निदान आपल्याला बीपी होऊ नये, बीपीची गोळी मागे लागू नये म्हणून प्रयत्न करणं हे सध्याच्या परिस्थितीत खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण ही काही आसनं करतोय आणि शशांक आसनानंतर आपण पुढच्या आसनाकडे जातो. ही आहे स्फिंक्स पोज. स्फिंक्स पोज हे भुजंग आसनाचं सोपं व्हेरिएशन, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त अपवर्ड मुवमेंट न करता दोन्ही पाय एकत्र जुळवून टाचा एकत्र जुळवलेले आहेत आणि कोपर खांद्याच्या खाली ठेवून हात पुढे घेतलेले आहेत. एक रिलॅक्सिंग पोज म्हणून स्फिंक्स पोजला ओळखलं जातं. ह्याच्यामध्ये सुद्धा पाठीवरचा ताण तर कमी करताच येतो, जो फॉरवर्ड बेंडिंगमध्ये पडतो तो, आणि त्याचबरोबर बीपी सुद्धा स्टेबल ठेवण्यासाठी मदत होते. ह्यानंतरचं एक महत्वाचं आसन सेतुबंधासन. आता बऱ्याच वेळेला अपवर्ड मुवमेंट केल्या की बीपी वाढतो असं बघण्यात आलेलं आहे, पण सेतुबंधासनात ज्यावेळेला आपण कंबर वरती घेतो त्यावेळेला साहजिकच जो रक्तप्रवाह आहे तो मेंदूकडे चालू होतो आणि त्यामुळे हृदयाला मेंदूकडे रक्त पोहोचवण्यासाठीचे जे अतिरिक्त प्रयत्न करावे लागतात ते कमी होऊन हृदयाचा दाब कमी होण्यासाठी मदत होते. उच्च रक्तदाबावरती ह्या सेतुबंधासनामुळे नियंत्रण आपण आणू शकतोय. सेतुबंधासनासाठी तुम्ही हातांचा आधार घेऊ शकताय किंवा सरळ हात खाली सोडून सुद्धा सेतुबंधासन अगदी आरामात करू शकताय. ॲक्शन अँड रिलॅक्सेशन हे महत्वाचं लक्षात ठेवत असताना आपल्याला पुढचं आसन करायचं आहे मर्कट आसन, ज्याच्यामध्ये आपल्याला खरंच रिलॅक्स व्हायचं आहे. दोन्हीही गुडघे डाव्या बाजूला घेऊन मान उजवीकडे वळवायचे आहे, ज्याच्यामुळे ताण पूर्ण कमी राहील, आपल्या शरीराचा ताण निघून जाईल. तसं हे मर्कट आसन आपण करतोय. मर्कट आसन करत असताना डोळे बंद करून पूर्ण रिलॅक्स व्हा. मर्कट आसनाच्या मध्ये जे रिलॅक्सेशन मिळतंय, स्नायूंना जो ताण, दाब आणि पीळ पडतोय त्या सगळ्याचा अनुभव घ्यायचा आहे आणि स्थिरम सुखम आसनम ही जी आसनांची व्याख्या आहे ती मनात ठेवून प्रत्येक आसन हे अगदी संत गतीने करायचं आहे. आपण करतोय मर्कट आसन विरुद्ध दिशेला, ज्याच्यामध्ये दोन्हीही गुडघे आता उजव्या बाजूला आणि मान डाव्या बाजूला घेऊन आपण रिलॅक्स होतोय. प्रत्येक आसन हे जरी ताण देणार असलं तरी सुद्धा ह्याच्यामध्ये रिलॅक्सेशन मिळतं आणि ते रिलॅक्सेशन त्या आसनातून बाहेर आल्यानंतर आपल्याला नक्कीच जाणवतंय. आता आपण पुढच्या आसनाकडे जाणार आहोत. त्यानंतरचं हे पुढचं आसन आहे शवासन. शवासन बीपी कमी करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं आसन. फक्त बीपी कमी करण्यासाठीच नव्हे तर शरीरावरचा, मनावरचा आणि श्वसनावरचा ताण ह्या आसनामध्ये कमी होतो. प्रत्येक योगा प्रॅक्टिस नंतर, आसनांच्या नंतर आपण हे आसन करायला पाहिजे. शवासनात हात पाय पूर्ण रिलॅक्स आपण सोडून दिलेले आहेत. त्याचबरोबर इमेजमध्ये आपण बघतोय की शवासन आपण पाठीमागे सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकतो, ज्याच्यामध्ये लोडचा सपोर्ट मागे घेतलेला आहे आणि त्यामध्ये शरीर आरामात मागे सोडून दिले वज्रासनात बसून, ज्याने सुद्धा बीपी कमी होतो त्याला सुप्त वज्रासन असं म्हणतात. शवासनातून ज्यावेळेला आपल्याला उठायचं आहे त्यावेळेला प्रत्येक वेळेला उजव्या कुशीवरती यायचं आहे. काही क्षण उजव्या कुशीवरती रिलॅक्स व्हायचं आहे, त्याला relaxing lateral lie down position असं म्हणतात.
रिलॅक्सिंग लॅटरल पोजमधून पुन्हा सावकाश वरती यायचं आहे. योगा प्रॅक्टिसमध्ये बीपी कमी करण्यासाठी आसनांचं जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व आपल्याला प्राणायामाचं सुद्धा दिसून येतं. प्राणायामाच्या अगोदर पहिल्यांदा करूयात दीर्घ श्वसन किंवा डीप ब्रिदिंगचा अभ्यास. डीप ब्रिदिंग करत असताना श्वासाला कुठलाही ताण न देता आणि श्वास होल्ड न करता आपल्याला ब्रिदिंग घ्यायचं आहे. अतिशय संथ गतीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि अगदी सावकाश श्वास बाहेर टाकत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. दीर्घ श्वसनाच्या प्रॅक्टिस नंतर पुढे आपण प्राणायामाचा अभ्यास करणार आहोत. प्राणायाम करत असताना प्रणव मुद्रा घेणार आहोत, ज्याच्यामध्ये अंगठ्याच्या खाली आपण इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर ठेवून आपले लिटल फिंगर आणि रिंग फिंगर बाजूला ठेवलेला आहे आणि तशी प्रणव मुद्रा घेऊन आपण अनुलोम विलोम म्हणजेच अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंगला सुरुवात करतोय. बीपी कमी करण्यासाठीचं अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंग करत असताना डाव्या बाजूने श्वास घेऊन उजवीकडून श्वास सोडायचा आहे आणि मग उजवीकडून श्वास घेऊन डावीकडून श्वास सोडायचा आहे. अनुलोम विलोमचं प्रॅक्टिस आपल्याला शक्य तितका जास्त वेळ करायचा आहे, कारण अनुलोम विलोम बीपी कमी करण्यासाठी फायदेशीर राहतं, शरीरावरचा ताणसुद्धा कमी होतो. त्याचबरोबर पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ॲक्टिव्ह झाल्यामुळं बीपी वाढण्याची जी इतर शारीरिक कारणं आहेत त्याच्यावरती सुद्धा आपल्याला आळा घालता येतो. आपण करतोय प्रणव मुद्रा घेऊन अनुलोम विलोम. अनुलोम विलोममध्ये पाठीचा कणा सरळ ठेवून मान सरळ ठेवायला पाहिजे आणि श्वसनाची गती ही अगदी व्यवस्थित मेंटेन राहील, त्याच्यावरती ताण येणार नाही किंवा त्याची गती वाढणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. कारण चले वातम चले चित्तम निश्चले निश्चले भवेत असं म्हटलंय. म्हणजे ज्याचा श्वास अगदी स्थिर आहे त्याचं मन आणि पर्यायानं हृदयाची कार्य सुद्धा स्थिर राहतात आणि ज्याचा श्वास चंचल होईल त्याचं हृदयाचं कार्य वाढतं आणि साहजिकच ब्लड प्रेशर वाढू शकतो असं म्हटलं जातं. जसं आपण अनुलोम विलोम करून बीपीला आळा घालण्याचा प्रयत्न करतो तशाच पद्धतीनं शीतली प्रॅक्टिस करून सुद्धा आपण बीपी कमी करू शकतो. शीतली नावाप्रमाणेच आपल्याला गारवा देणारा आणि गारवा देऊन सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमला थोडंसं त्याचं कार्य कमी करून बीपी कमी करणारा हा प्राणायाम. शीतलीमध्ये टंग रोल करायचे आहे, श्वास त्या जिभेमधून आत घ्यायचा आहे, नंतर श्वास रोखून धरायचा आहे थोडा वेळ आणि मग सावकाश नाकाद्वारे श्वास सोडायचा आहे. श्वास रोखून धरायलाच पाहिजे असं कंपल्शन नक्कीच नाही आहे. तुम्ही श्वास घेताना आणि सोडताना मात्र अतिशय संथ गतीने घ्या. शीतलीच्या जवळपास तुम्ही 11 आवर्तनं करू शकताय. कुठल्याही प्राणायामाची प्रॅक्टिस करत असताना निदान 11 आवर्तनं करा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला नक्की बघायला मिळेल. शीतलीच्या प्रॅक्टिस नंतर आपण मग करतोय भ्रामरीचं प्रॅक्टिस. भ्रामरी करत असताना वेगवेगळ्या मुद्रा घेतल्या जातात. षण्मुखी मुद्रा आहे, अंजली मुद्रा आहे, पण आपण एक सिंपल मुद्रा घेतोय कारण मुद्रांच्यावरती लक्ष देण्यापेक्षा श्वसनावरती लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही हातांचे अंगठे आपण कानामध्ये ठेवून बोटांना डोक्यावरती रेस्ट केले. आता आपल्याला खोलवर श्वास भरून घ्यायचा आहे आणि नाकाद्वारे भुंग्यासारखा आवाज करत आपण श्वास बाहेर टाकतोय.
अशा पद्धतीने हे होतं भ्रामरीचं एक आवर्तन. तुम्ही निदान 11 आवर्तन भ्रामरीची करायला सुरुवात करा आणि ते जे व्हायब्रेशन्स आहेत ते फील करायला सुरुवात करा. भ्रामरीनंतर आपण हृदयासाठी एक हितकर असणारी अपान मुद्रा धारण करतोय. अपान मुद्रा करत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं की आपला अंगठा, मध्यमा आणि अनामिका एकत्र जोडायची आहे आणि तर्जनी म्हणजेच इंडेक्स फिंगर आणि करांगुळी म्हणजेच लिटल फिंगर बाजूला ठेवायचं आहे. आणि मुद्रा धारण करत असताना त्या मुद्रेला स्थिर ठेवायचा आहे. अंगठ्यांचा आणि बोटांचा एकमेकांना होणारा जो स्पर्श आहे तो अनुभवत राहायचा आहे. कारण मुद्रांच्या मध्ये हालचाली खूप कमी असतात, पण मुद्रांच्या वेळेला त्या हालचालीची असणारी सजगता, त्या स्पर्शाची असणारी जाणीव खूप महत्वाची आहे. अपान मुद्रा केल्यामुळे सुद्धा बीपी कमी व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. त्यामुळे अपान मुद्रा करत राहा. काही वेळेला अपान मुद्रेला हृदय मुद्रा सुद्धा म्हटलं जातं, कारण हृदयाला विश्रांती देण्याचं काम याच्यामध्ये होतं. आणि मग आपण पुन्हा जातो ध्यानाकडे. हृदय ध्यान आपल्याला आज करायचं आहे. असं म्हटलं जातं की ध्यान आपल्याला रिलॅक्स करतं. तर प्रत्येक एकतांता ध्यान म्हणजेच कुठल्याही गोष्टीवरती लक्ष एकाग्र ठेवण्याची सलगता म्हणजेच ध्यान असं म्हटलं जातं. आणि आता आपण त्यामध्येच करतोय हृदय ध्यान. हृदय ध्यान करत असताना उजवा हात हृदयावरती ठेवलेला आहे. हृदयाच्या स्पंदनांचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे, हाताने सुद्धा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर हाच अनुभव आपण घेतोय. आपल्या मनातून सुद्धा हृदयाचे स्पंदन ऐकायचा प्रयत्न करतोय. प्रत्येक श्वासाबरोबर हृदयाच्या गतीमध्ये होणारा बदल आपण अनुभवतोय. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. हृदय, हृदयाचे सगळे कप्पे, त्या कप्प्यांच्या मधून वाहणारं रक्त आणि त्या झडपा, हृदयाचं होणारं पंपिंग, त्याच्यासाठी अविरत काम करणारं हे अनाहत चक्र म्हणजे आपलं हृदय. ह्याच्यावरती पूर्ण लक्ष द्यायचं आहे. आणि मग नंतर हात पुन्हा मागे बांधायचे आहेत. हृदय ध्यान सुद्धा तुम्ही 5 ते 10 मिनिटं करू शकताय. आणि मग सावकाश समोरच्या बाजूला झुकायचं आहे. जितकं आपण फॉरवर्ड बेंड करणार तेवढं हृदयाला विश्रांती मिळण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल आणि आजच्या ह्या प्रॅक्टिसचा बीपी कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच उपयोग होईल अशी आशा मी व्यक्त करतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.